सोलापूर जिल्ह्यातील अरण येथील श्री महाकाली मंदिराचे महंत एकशे आठ श्री राहुल मुनी महाराज यांच्या वतीनं श्री महालक्ष्मी दिव्य कलश महायज्ञ होणार आहे. येणाऱ्या चैत्र नवरात्री दिनांक एकोणीस मार्च ते एकोणतीस मार्च दोन हजार सव्वीस अशा अकरा दिवस चालणाऱ्या महायज्ञात शंकराचार्य, अनेक मठांचे मठाधिपती, आखाड्यांचे महामंडलेश्वर उपस्थित राहणार असून असा हा एक श्री महालक्ष्मी दिव्य कलश महायज्ञ महाराष्ट्रात प्रथमच होणार असून एक एकरच्या यज्ञ मंडप वेदीवर एकशे दहा ब्राह्मण पंडित पुरोहितांच्या वैदिक मर मंत्रोच्चारात सात हजार किलो देशी गाईचे तूप, तीस हजार किलो शुद्ध मेवे, वीस हजार किलो चंदन, एक कोटी कुंकुमार्चन करून दहा लाख आहुती दिली जाणार असून या महायज्ञातून अकरा हजार महालक्ष्मी दिव्य कलश सिद्ध केले जाणार आहेत. यामध्ये जगभरातील बावन्न शक्तिपीठाचे चरणस्पर्श केलेले हळदी कुंकू, बारा ज्योतिर्लिंगाचे भस्म, अष्टविनायकांचे गंध, बत्तीस रत्न, बत्तीस उपरत्न, चांदीचा शिक्का, एकशे चौपन्न दिव्य वनस्पती तसेच हस्तलिखित श्री महालक्ष्मी व श्री कुबेर यंत्र अशा तीनशे एक्कावन्न सामग्री आहेत. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील आरण येथील श्री महाकाली मंदिरात होणाऱ्या श्री महालक्ष्मी दिव्य कलश महायज्ञ या सोहळ्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. तसेच महायज्ञ आणि दिव्य कलश विषयी अधिक जाणून घेण्यासाठी त्र्याण्णव सत्तर बावन्न वीस चव्वेचाळीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट शून्य चार शून्य शून्य या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन महंत श्री राहुल मुनी महाराज यांनी केले आहे.
जय महाकाली. मी एकशे आठ महंत राहुल मुनी महाराज, गाव आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आता जी येणारी दोन हजार सव्वीसमध्ये जे चैत्र नवरात्री आहे, एकोणीस मार्च ते एकोणतीस मार्च हे अकरा दिवसाचा जो कालावधी आहे, ह्या कालावधीमध्ये श्री महालक्ष्मी दिव्य कलश ह्या यज्ञ ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आता हे नेमकं महालक्ष्मी दिव्य कलश म्हणजे नेमकं आहे काय, तर हे असे कलश आहेत ज्या कलश यज्ञामध्ये बावन्न शक्तिपीठ जे आपले आहे टोटल, त्या बावन्न शक्तिपीठ मंदिरात त्या चरणाला स्पर्श केलेला हळद कुंकवाचा वापर करण्यात येणार आहे. तिथं जाऊन आणून आणि बारा ज्योतिर्लिंग आणि अष्टविनायक गंध आणि जो बारा ज्योतिर्लिंगाचा जो भस्म आहे तो बी यज्ञात वापरण्यात येणार आहे. तसंच बत्तीस उपरत्न, बत्तीस रत्न, जेम्स हिलिंग स्टोन्स, दक्षिणवर्ती शंख, चांदीचा शिक्का असे भरपूर आणि एकशे चोपन्न प्रकारच्या वनस्पती असा असा भरपूर काय असं जसं की तीनशे एक्कावन्न वस्तू टोटल त्या हवनामध्ये वापरण्यात येणार आहेत. आणि हे ज्या घरामध्ये जाईल, आता थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, की ही जो यज्ञ आहे हा यज्ञ एकशे दहा पंडितांकडून यज्ञ होणार आहे. जवळजवळ एक एकरमध्ये ह्या यज्ञाचं नियोजन आहे. ह्या यज्ञासाठी लागणारं जे देशी गाईचं तूप आहे ते सात हजार किलो देशी गाईचं तूप वापरण्यात येणार आहे. तीस हजार किलो शुद्ध मेवे ह्या यज्ञात वापरणार येणार आहेत. आणि इतर अशा काही भरपूर काही गोष्टी आहेत. ज्यावेळेस ह्या सर्वांचा संगम होईल आणि एक करोड कुंकुम अर्चन, दहा लाख आहुत्या वैदिक मंत्राने जवळ हे सगळं ज्यावेळेस एकट्ठा होईल ना, तर त्या कलशामध्ये अखंड लक्ष्मीचा प्रवाह वाहणार, एवढे त्या कलशामध्ये ऊर्जा निर्माण होणार आहे. आणि हा यज्ञ हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच होतोय. आर सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आरण गाव आहे आणि तिथं जे महाकाली मंदिर आहे तेथे ह्या यज्ञाचं नियोजन होत आहे.
या यज्ञाला शंकराचार्य पण येणार आहेत असं समजतंय.
हम्म हम्म
शंकराचार्य येणार आहेत, कधी येणार आहेत आणि अ, त्यांची इथली उपस्थिती कशी असणार आहे?
आता जे यज्ञासाठी उपस्थिती प्रमुख उपस्थिती आहे, आमचे जे शंकराचार्य आहेत त्यांच्या संग बोलणं चालू आहे आणि लवकरच ते बोलणं फायनल होईल. आम्ही त्यांना उपस्थिती म्हणून पुढे आमचं नियोजन आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक आखाड्याचे जे महामंडलेश्वर आहेत आम्ही त्यांना बी आमंत्रण दिलेलं आहे, त्यांचा बी सांगतो म्हणून होकार आलेला आहे. आणि हे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून जे दिव्य महालक्ष्मी कलश आहेत हे अजून प्रभावशाली बनवण्याचं काम करणार आहेत. यंत्र आहेत, महालक्ष्मी यंत्र असतील, कुबेर यंत्र असतील, व्यापार वृद्धी यंत्र असतील. आता हे यंत्र जे आहेत ते स्वतः हाताने भोजपत्रावर प्युअर शुद्ध चंदन आणि डाळिंबाची काडी ह्याने ते यंत्र तयार केले जाणार आहेत आणि ते सर्व सिद्ध असणार आहे. आणि जेवढी काय सामग्री ह्या कलशामध्ये असेल तर ती सर्व शुद्ध सामग्री असणार आहे आणि ते सिद्ध करून हे वापरणार आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे असं काय की जे घरामध्ये ह्या कलश राहतील, कोणाच्या घरात राहतील, कार्यस्थळ असेल त्यांचं किंवा व्यापारस्थळ असेल, ज्या ठिकाणी राहतील तिथं नकारात्मक ऊर्जा ही संपून जाणार आहे, सकारात्मक ऊर्जेचा अखंड प्रवाह त्या ठिकाणी वाहणार आहे. जर कुणाला यज्ञाविषयी काय माहिती पाहिजे असेल की यज्ञ नेमकं आहे काय, अजून जर काय माहिती पाहिजे असेल किंवा ते कलश म्हणजे नेमके काय ह्याच्याविषयी अजून जर कुणाला काय माहिती पाहिजे असेल की त्र्याण्णव सत्तर बावन्न वीस चव्वेचाळीस आणि दुसरा त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट झिरो चार डबल झिरो ह्या नंबरवर कॉल करून यज्ञाविषयी अधिक माहिती जाणून घेऊ शकता. यज्ञ होणार आहे महाकाली मंदिर आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र राज्यामध्ये. जय महाकाली.
इतिहासाच्या पानांवर सुवर्णाक्षरांनी कोरला जाणार एक अद्भुतपूर्व आणि महाशक्तिशाली सोहळा. पहिल्यांदाच पूज्य गुरुदेव एकशे आठ महंत राहुल मुनी महाराज यांच्या अखंड कृपेने महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील अरण गावामध्ये महाकाली मंदिरात चैत्र नवरात्रीच्या पवित्र काळात एकोणीस मार्च ते एकोणतीस मार्च दोन हजार सव्वीस या अकरा दिवसीय कालावधीत भव्य महालक्ष्मी महायज्ञ आयोजित केला आहे. या सोहळ्यात अकरा हजार दिव्य महालक्ष्मी कलश सिद्ध केले जाणार आहेत. गुरुदेवांच्या कृपेने तयार झालेले हे प्रत्येक हस्तनिर्मित कलश एक कोटी वैदिक महालक्ष्मी मंत्रांच्या जपाने आणि दहा लाख आहुतींनी पूर्ण वैदिक पद्धतीने सिद्ध केले जातील. प्रत्येक कलशात तीनशे एकावन्न पवित्र वस्तूंचा समावेश आहे. बावन्न शक्तिपीठांचे स्पर्श झालेले हळदी कुंकू, बारा ज्योतिर्लिंगांचे भस्म आणि अष्टविनायकांचे सिद्धगंध. सोबत हस्तनिर्मित महालक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुयंत्र, व्यापार वृद्धी यंत्र, बत्तीस रत्न, बत्तीस उपरत्न, बत्तीस हीलिंग जेमस्टोन्स, महालक्ष्मीचा चांदीचा शिक्का, गोमती चक्र, शुद्ध चांदीचा स्फटिक श्रीयंत्र, दक्षिणवर्ती शंख आणि एकशे चौपन्न प्रकारच्या दुर्मिळ वनस्पतींचा वापर करण्यात येणार आहे. हे शक्तिशाली महालक्ष्मी कलश तुमच्या घरात, कार्यस्थळावर किंवा व्यवसायस्थळी सुख, शांती आणि समृद्धीचा अखंड प्रवाह निर्माण करतील. या दिव्य महायज्ञात वापरले जाणार आहेत सात हजार किलो देशी गाईचे तूप, तीस हजार किलो शुद्ध मेवे आणि वीस हजार किलो चंदनाची लाकडे, एक कोटी महालक्ष्मी कुंकुमार्चना आणि पूजा, दहा लाख आहुती आणि अनंत शक्तीचा प्रसार. हे दिव्य अनुष्ठान नकारात्मक ऊर्जा नष्ट करून संपूर्ण वातावरण शुद्ध करेल आणि सकारात्मक ऊर्जेचा अखंड स्रोत निर्माण करेल. या अद्वितीय सोहळ्यात सहभागी व्हा, महालक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त करा आणि तुमचा सिद्ध अष्टलक्ष्मी कलश प्राप्त करा.
ते कलश म्हणजे नेमके काय ह्याच्याविषयी अजून जर कुणाला काय माहिती पाहिजे असेल की त्र्याण्णव सत्तर बावन्न वीस चव्वेचाळीस आणि दुसरा त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट झिरो चार डबल झिरो ह्या नंबरवर कॉल करून यज्ञाविषयी अधिक माहिती जाणून घेऊ शकता.